ह्या राशीचा माणूस इतर लोकांसारखा नसतो, कारण ज्या क्षणी हा माणूस एका रूममध्ये एंट्री करतो तेव्हा लगेच त्या रूम मधली सगळी एनर्जी शिफ्ट होते आणि ती तिथल्या सगळ्यांनाच जाणवते. हा माणूस प्रत्येक गोष्टीवर खूप खोलवर विचार करणारा असतो आणि प्रत्येक गोष्टीसाठी झटणं हे त्याच्यात नैसर्गिकरित्याच असतं. ही लोक फक्त खडतर परिस्थितींना तोंड देऊन त्यातून बाहेरच पडत नाहीत, तर ते त्या खडतर परिस्थितींना स्वतःच्या पॉवरमध्ये कन्वर्ट करून दाखवतात. या राशीची लोक खूप शांतपणे एका ठिकाणी बसून राहतात खरं, पण त्यांचं लक्ष सगळ्यांकडे असतं. कोण काय करतंय याची सगळी जाणीव त्यांना असते. ते दुसऱ्यांना खूप लवकर ओळखतात, जरा जास्तच लवकर ओळखतात. असं समजा की त्यांना या समोरच्या माणसाने त्याच्या मनात काय लपवलंय हे सगळंच लगेच कळून जातं. ते कधीच खोट्या लोकांवर त्यांची वेळ खर्च करत नाहीत आणि जर तुम्ही त्यांचा विश्वास जिंकू शकलात तर ते खरंच खूप प्राइसलेस असेल. पण जर तुम्ही हा विश्वास गमावलात तर तो तुम्हाला परत कधीच जिंकता येणार नाही. बाहेरून ही लोक खूप भावनाहीन दिसू शकतात, पण आतून ते खूप प्रेमळ असतात. त्यांना सगळं फील होत असतं. ते मनातून प्रेम करणारी लोक असतात. एकदा जर त्यांनी कुणाला आपलं मानलं तर त्याच्यावर ते निस्वार्थपणे प्रेम करतील. यांची स्वप्ने इतरांपेक्षा खूप मोठी असतात आणि जेव्हा हे कुठे अपयशी होतात तर ते लगेच स्वतःला सावरून आणखी शक्तिशाली बनवतात आणि परत जिंकायला निघतात. यांच्यात थोडीशी मिस्ट्री आणि लपवून ठेवलेली शक्ती पण असते. त्यांचा हा शांतपणा आपल्याला आवडणार नाही, पण हा शांतपणाच त्यांना दुःखी होण्यापासून वाचवत असतो. ह्या शांतपणामुळेच त्यांच्यात फोकस आणि कंट्रोल आलेला असतो. त्यामुळेच ते जिथे कुठे जातात तिथे तेच सगळ्यात जास्त झळकून दिसतात.